तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर comment, शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कोणती अडचण आली तर कमेंटमध्ये पण नक्की विचारा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने ई के वाय सी तर चालू केलेली आहे, त्याची लिंक पण आहे, पण लिंकचा अनेक प्रॉब्लेम येत आहेत मित्रांनो की लिंकचा वेबसाईट चालत नाही आहे, कुणाचा ओ टी पी येत नाही, कुणाला एरर येतो आहे, कुणाला ओ टी पी येतो पण अनेक वेळानं खूप वेळानंतर येतो, हे असे अनेक प्रॉब्लेम चालू आहेत. याची आपण अपेक्षा करू की सरकार आणखीन आपल्याला मुदत वाढ देईल ई के वाय सी करण्यासाठी, तो नंतरचा भाग राहिला. पण अनेक महिलांचे मला प्रश्न येत विचारत आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबरचा येणारा हप्ता आहे, तर आता काही कारणास्तव काही अनेक महिलांची ई के वाय सी झाली नाही, तर त्यांना भेटणार का, का भेटणार नाही, ई के वाय सी केली तरच भेटणार का, ई के वाय सी केली नाही तरी ऑक्टोबरचा भेटणार, हे अनेक महिलांमध्ये संभ्रम आहेत. तर मी तुम्हाला सांगत आहे की मित्रांनो, या ऑक्टोबरचा जो हप्ता येणार आहे तो ई के वाय सी केली नाही तरी भेटणार तुम्हाला, कारण तर तुम्हाला नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आणि ज्या महिला पूरग्रस्त भागातील आहेत त्यांना डिसेंबरपर्यंत टाईम दिलेला आहे. तर तुम्हाला तोपर्यंत तुम्ही ई के वाय सी केली नाही तरी तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे पडतील आणि ई के वाय सी केली तरी पडतील. त्यानंतर नोव्हेंबरच्या नंतर तुम्हाला ई के वाय सी जर झाली असेल तरच आणि तुम्ही त्या योजनेमध्ये मुख्यमंत्री लाडकी योजनेमध्ये जर पात्र असाल तरच पैसे पडतील. पण येणारा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता ई के वाय सी झाली नाही तरी पडेल. तर तुम्ही ई के वाय सी तर कराच, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो पाहून तुम्ही ई के वाय सी करून घ्या. पण तुम्ही शक्यतो रात्रीच्या किंवा पहाटेच्या टायमिंगमध्ये ट्राय करा, तुमची ई के वाय सी होऊन जाईल. दुपारच्या पण टायमिंगमध्ये होईल, पण तुम्हाला असं वेबसाईट लोड घेत आहे, असं दहा दहा मिनिट लागत आहे तुम्ही तर तरी पण तुम्ही ट्राय करून करू शकता. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी काय काय पात्रता आहे ते तुम्हाला तर माहीतच आहे, तरी पण मी एक बार सांगून घेतो मित्रांनो. तो जे पात्रता ते महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असणे जरुरी आहे. किमान वयाची अट जी आहे तो एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची अट पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत आहे. आणि लाभ लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे, म्हणजे डी बी टी तुमची चालू असावे तरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील, अन्यथा तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. असे भरपूर लाडक्या बहिणी आहेत की त्यांचे हे अप्रूव्हल झालेले आहेत. लाडक्या बहिणीचे के वाय सी फॉर्म, आपला ई के वाय सीचे फॉर्म पण अप्रूव्हल आलेले आहेत आणि सबमिट फॉर्म पण झालेला आहे, जो की ज्यावेळेस आपण गेल्या वर्षी जूनमध्ये भरला होता. पण त्यांचे आधार खात्यामुळे आत बँकेला आधार लिंक किंवा डी बी टी चालू नसल्यामुळे त्यांचे अनेक महिलांचे पैसे आले नाहीत. आणि लाभार्थीचे कुटुंब वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे तुमचे उत्पन्न जे आहे कौटुंबिक ते अडीच लाखाच्या मध्ये असले पाहिजे, तर तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पात्र आहात. तर या सर्व जर अटी तुम्ही पात्र असाल तर येणारा ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला ई के वाय सी झाली नसली तरी पडणार आहे, तुम्ही काळजी करू नका, ई के वाय सी तर नक्की करून घ्या. आणि काय आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, comment करा, शेअर करा आणि जर तुम्हाला काय अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद मित्रांनो. आणखीन एक गोष्ट की तुम्हाला टेलिग्राममध्ये मी आपलं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देईल, त्यावर डेली नवीन नवीन अपडेट्स येतात, त्यासाठी तुम्ही जॉईन करा. धन्यवाद.